आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
नमस्कार मंडळी, तांबडा पांढरा रस्सा वडायचा आहे का? तर मग आता तुमची प्रतीक्षा संपली. दंडोबाच्या कुशीत आणि खंडेराजुरीच्या मुशीत, खंडेराजुरी कवठे महांकाळ रोड लगत हॉटेल साई गार्डन घेऊन आला आहे खवय्यांसाठी अस्सल मेजवानी. हो मंडळी, हे अगदी खरं आहे. नुकतेच माजी खासदार संजय काका पाटील, तालुक्याचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हॉटेल साई गार्डनचं उद्घाटन झाले. निसर्गरम्य वातावरणात हॉटेल साई गार्डन आपल्या सेवेत रुजू झाले. प्रशस्त असे हॉटेल, फॅमिलीसाठी वेगळी व्यवस्था, हाताला चव असणारे वस्ताद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथील पार्किंग व्यवस्था आणि मॅनेजमेंट. त्यामुळे मंडळी, आपण एकदा भेट द्यावी लागतेच, कारण एकदा भेट देणार तो पोट भरून खाऊन जाणार आणि दुसऱ्याला सांगणार, कारण जिभेवर रेंगाळणारी चव साई गार्डनच देणार. या उद्घाटन सोहळ्यात सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील, खंडेराजुरीचे माजी सरपंच गजानन रुकडे, भाजपचे तालुकाध्यक्ष दिनकर तात्या भोसले, पोलीस पाटील तानाजीराव पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य तानाजी चव्हाण, हॉटेल गावरानचे संचालक भाऊसाहेब पाटील, हॉटेल शिवरुद्राचे संचालक राहुल पाटील, हॉटेल साई डिलक्सचे संचालक आदिनाथ चौगुले, ग्रामपंचायत सदस्य संजय चव्हाण, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष वास्कर शिंदे, किशोर कांबळे, उमाजी नाईक, मनोज गवळी आदी पदाधिकाऱ्यांसह नागरिक उपस्थित होते. यावेळी निमंत्रक संदीप पाटील, करण काटकर, शीतल माने यांनी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचे आभार मानलेत व शुभेच्छा स्वीकारल्या.